नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari NEWS. आटपाडीत देशमुखांच्या वाड्याला अवकाळ आलीय का? खानापूर आटपाडी मतदारसंघात आटपाडीच्या देशमुखांचे राजकारण प्रभावी होते. आज त्याच देशमुखांना राजकारणात अस्तित्वाचा संघर्ष करावा लागतोय. 1995 साली राजेंद्र देशमुख अपक्ष लढले. विट्यातून त्यांना सदाशिव पाटील गटाची मदत झाली आणि राजेंद्र देशमुख आमदार म्हणून निवडून आले. आमदारकी पदरात पाडून घेतलेल्या देशमुखांचे राजकारण आज निस्तेज होताना दिसतंय. एकेकाळी राजकारणाचा केंद्रबिंदू असलेले देशमुखांच्या वाड्याला अवकाळ आल्याचं दिसतंय. गत विधानसभा निवडणुकीत समोरासमोर चौरंगी लढत झाल्याचे दिसते. त्यात शिवसेनेचे विद्यमान आमदार अनिल बाबर यांचा विजय झाला. त्यांना 72,849 मते मिळाली. काँग्रेसचे ॲडव्होकेट सदाशिव पाटील यांना 53,052 मते पडली. ते दुसऱ्या स्थानावर राहिले. भाजपकडून उभे राहिलेले गोपीचंद पडळकर यांना 44,419 मते पडली होती. ते तिसऱ्या क्रमांकावर होते. तर राष्ट्रवादीकडून उमेदवारी करणारे राजेंद्र देशमुखांचे बंधू अमरसिंह देशमुख चौथ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना 39,725 मते पडली होती. देशमुखांना त्यांच्याच तालुक्यात 2 नंबरची मते मिळाली होती. तिथे गोपीचंद पडळकर 1 नंबरची मते मिळवत आटपाडीचे नवे देशमुख म्हणून पुढे आले होते. आमदारकी जिंकलेल्या देशमुखांच्या गटाला उतरती कळा लागल्याचे दिसतंय. देशमुखांच्या वाड्यावरचे राजकारणाचे केंद्र झऱ्याकडे सरकल्याचे दिसतंय. 1995 नंतरच्या देशमुखांच्या भूमिका नेहमीच सेटलमेंट करणाऱ्या वाटल्या. दरवेळी पाठिंब्याचे राजकारण करतच आपला गट कमजोर करताना दिसले. शेख चिल्लीची गोष्ट आणि आटपाडीच्या देशमुखांचे राजकारण सारखंच वाटतंय. शेख चिल्लीने बसलेल्या फांदीवरच कुऱ्हाड मारली आणि देशमुखांनी आपलाच गट पाठिंबा देऊन देऊन संपुष्टात आणला. पाठिंब्याची थैल्यांनी जनमताची थैली मात्र रिकामी होत गेली. 1995ला तब्बल 73,998 मतांसह आमदारकी मिळवणाऱ्या देशमुखांना चौथ्या नंबरवर जावं लागलं. गत विधानसभेला अवघी 39,724 मते मिळाली. आताही त्यांना पडळकरांना सोबत घेऊनच पंचायत समितीची सत्ता मिळवली आहे. पंचायत समितीत ही सत्ता निर्वाधपणे त्यांची नाही. अनेक वर्षात देशमुखांनी लोकहिताच्या प्रश्नावर काम केलेले दिसत नाही. कधी कुठल्या प्रश्नावर आवाज उठवला नाही. कधी जनतेसाठी रस्त्यावर उतरले नाहीत. बदलत्या राजकारणाच्या दिशा ओळखत केवळ तंबू बदलताना दिसले. कधी राष्ट्रवादीच्या तंबूत, कधी भाजपाच्या तंबू अशा उड्या ते मारतायत. बाकी राजकीय ताकद म्हणून देशमुखांनी लोकांसाठी काय केले हा प्रश्न सामान्य जनतेला पडलाय. स्वतःच्या संस्थांची जपणूक सोडली तर देशमुख कंपनीने सेटलमेंटच्या राजकारणात तरबेज झाल्याचे दिसतायत.
त्यांचा साखर कारखानाही अडचणीतच आलेला दिसतोय. राजकीय पलटी मारता मारता देशमुखांच्या राजकारणालाच पलटी बसते की काय असं आता वाटू लागलंय. निर्भीड आणि निपक्ष बातमीसाठी पाहत राहा vajradhari NEWS.